मैत्रिणींनो, आज आपण नाते संदर्भाने एक अशा नात्याबद्दल बोलणार आहोत जे नातं नात्याचा उल्लेख जरी केला तर शीर ताणली जाते, कपाळाला आट्या पडतात किंवा ह्या नात्याबद्दल बोलू नये, काय बोलण्यासारखं किंवा काय हे असंच तसंच असं वाटेल. आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना अनेक व्यक्तींशी अनेक प्रकारचं नातं आपलं जोडलं जातं. आपण जन्माला येतो तेव्हा काही नाते आपण स्वतः जन्मतः मिळालेले असतात, जसं मामा, काका, मामी, आत्या, आजी, मावशी. मग काही आपण आपल्या स्वतःच्या कौशल्याने, स्किलने नाती जोडतो, जसं मित्र असेल, मैत्रीण असेल, शेजारी असतील किंवा आपण ज्या ठिकाणी काम करतो तिथले सहकारी असतील. अशी अनेक नात्यांची वीण जी आहे ती गुंफत गुंफत आपण आपलं आयुष्य छान पद्धतीने व्यतीत करत असतो, जीवन जगत असतो. काही नाती दुरावली जातात, काही नाती नव्याने जोडली जातात. असे नात्यांची एक काय म्हणतात त्याला, सुंदरशी माळ आपल्या आयुष्यामध्ये असते आणि ती नात्यांची माळ जी आहे, नात्यांची माला जी आहे ती तुटू नये यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करतच आहोत आणि केलाच पाहिजे. तर आजचं नातं असं आहे, सासू आणि सून. आता तुम्हाला असं वाटेल हे ह्या नात्यामध्ये काय बुवा बोलण्यासारखं किंवा काय आहे. आजकालच्या तर मुली ज्या आहेत त्या सासवांना किंमत देत नाहीत. आपला आपला संसार किंवा नवऱ्याचे आईवडील म्हणजे काय एक वृद्धाश्रमामध्ये ठेवण्यासारखी गोष्ट किंवा त्यांच्याकडे काही लक्ष द्यायचं, तर आमचा आमचा संसार. अशा ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये, अशा स्पर्धेच्या युगामध्ये जी ही नाती दुरावत चाललेली आहेत, पण अशातच काही आशेचे किरण, काही चांगले परिवार असे आहेत की जे नातं टिकून आहे. त्याच्यामुळं नात्यांचं जे काही हे काय म्हणतो आपण त्याला की अस्तित्व टिकून आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग हे बोलत असताना एका कुटुंबाचा उल्लेख मी या ठिकाणी करेन की एक छानसं असं मध्यमवर्गीय कुटुंब असतं आणि त्यांना एकुलता एकच मुलगा असतो आणि मुलगा छान कंपनीमध्ये, IT कंपनीमध्ये नोकरीला असतो. आणि मग अशातच त्या IT कंपनीमध्ये असलेल्या मुलाचं प्रेम त्याच कंपनीमध्ये असलेल्या मुलीशी होतं, मुलीवरती होतं. आणि मग ते दोघंजण लग्न करण्याचा निर्णय घेतात. मग दोघांचंही लग्न होतं, छान पद्धतीने संसार थाटतो. आईवडील आणि तो मुलगा आणि सून असा त्यांचा चार माणसांचा परिवार असतो. परंतु होतं काय की सून ही सकाळी गेलेली संध्याकाळी 10-10, 12-12 तास तिचं बाहेरची ड्युटी असते, ती पण मुलासोबतच काम करत असते. मग घरात सगळं म्हणजे सासूबाई सासरे हे बघत असतात. सासरे रिटायर झालेले असतात आणि मग सासूबाई सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या घाण्याला झुंपलेल्या बैलाप्रमाणे सगळं काम करतच असते. आणि मग कुठंतरी त्याची म्हणजे जाणीव त्या सुनाला थोडीफार असतेच आणि तशी ती कधी बोलत नाही, पण तिला कुठेतरी जाणवत असते. मग आत्ताच्या सुना ज्या आहेत किंवा आत्ताच्या मुली ज्या आहेत, मग काय झालं, त्यांनी केलंच पाहिजे, मी काम करते किंवा मी बाहेर सर्व्हिस करते, अशा आविर्भावात काही मुली जगत असतात आणि सासूचे जे कष्ट आहे त्याला एक दुर्लक्ष करून काय झालं केलं तर असं एक काय झालं असं एक शब्द वापरतात आणि त्याच्यामुळे मग नात्यामध्ये दुरावा असेल, तेढ असेल किंवा मग आपुलकी, प्रेम, माया असं काहीच नसतं. असे काही बरेचसे परिवार 90%हून जास्त आपल्याला तेच बघायला मिळतात. बरेचसे आईवडील वृद्धाश्रमामध्ये आहेत की नाही आम्हाला वेळ नाही, आमच्याकडे वेळ नाही, त्यांना बघायला आम्ही पैसे देतो पण वेळ नाही, ही अवस्था आहे. मग अशातच ती जे रेखा नावाची मुलगी असते, ती सून, ती IT कंपनीमध्ये असते आणि मग त्या कंपनीच्या मालकाने एक स्पर्धा भरवलेली असते, जी की तिथं खूप सगळ्या महिला असतात आणि महिलांसाठी ती स्पर्धा असते महिला दिनानिमित्त. आणि मग ते म्हणतात की तुम्हाला जी काही तुमच्या जवळची महिला आहे किंवा जी स्त्री आहे, तुम्हाला तिच्याबद्दल लिहायचं आहे तर तुम्ही पत्र लिहू शकता किंवा तिच्याबद्दल बोलू शकता, लेख लिहू शकता. आणि जो ज्याचा लेख किंवा ज्याचं पत्र किंवा ज्याचं भाषण संभाषण जे काय असेल त्याला आपण नंबर देऊन बक्षीस काढणार आहोत. मग तिथं बऱ्याचशा महिला असतात, बऱ्याचशा मुली असतात. मग आता बघा, एखाद्या स्त्रीबद्दल लिहायचं म्हणलं तर कुतूहलाने असं काही विषय नाही की स्वतः मुलगी आपल्या आईबद्दल लिहील, बहिणीबद्दल लिहील, आत्या, मावशी, काकी किंवा आपल्या शिकवणारे एखादी महिला शिक्षिका असेल याच्याबद्दल लिहील. मग सगळेजण आपला आपला विषय निवडतात आणि मग मेघनाचाही विषय तीही विषयाची निवड करते आणि छान पद्धतीने एक लेख लिहिते. लेख लिहिल्यानंतर मग ते जे कंपनीतले मालक आहेत ते नंबर काढतात आणि नंबर काढल्यानंतर बरेचसे लेख आलेले असतात, बरेचसे म्हणजे असे संवादात्मक असतात, बरेचसे निबंधात्मक लेख असतात आणि ते वाचतात आणि नंबर काढायचा आणि तो मोठा फंक्शन घ्यायचा, प्रोग्राम घ्यायचा आणि सहकुटुंब त्या फंक्शनला यायचा, असा तो एक विषय असतो. आणि असल्यानंतर मग संपूर्ण मोठ्या अशा सभागृहामध्ये ज्यांचा नंबर आला आहे त्यांचं नाव डिक्लेअर करणं आणि त्यांना बक्षीस देणं हे एक ते थीम असते त्या गोष्टीची. मग रेखानेसुद्धा विषय निवडलेला असतो, तीही लिहिलेली असते आणि लिहिल्यानंतर मग सगळे परिवारातले, रेखाचा नवरा असेल, सासू सासरे सगळेजण तिथं म्हणजे जातात आणि एक उत्सुकता असते की बाबा कोणाचा नंबर येईल, कोण काय लिहिलं आहे ते बघायला ऐकायला तर मिळतं आहे, ह्या हिशोबाने सगळे गेलेले असतात. आणि मग तिथं नंबर जाहीर होतो, 1 2 3 आणि एक नंबर रेखाचा येतो.
आल्यानंतर मग सगळ्या घरच्यांना पण कुटुंबियांना म्हणजे आश्चर्य वाटतं की बाबा एखाद्या महिलेचं, आवडलेल्या महिलेचं लिहायचं असतं आणि मग असेल लिहिलं असेल तिने आईबद्दल वगैरे असं वाटतं घरी तिच्या कुटुंबियांना. आणि मग ते परीक्षक तिचं एक नंबरचं पत्र आहे, तो जो निबंध किंवा लेख लिहिलेला असतो तो वाचून दाखवतात आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की माझ्या प्रिय सासूबाई, लेखामध्ये लिहिलेलं असतं की माझ्या प्रिय सासूबाई, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत इतकं राबता, घर इतकं छान ठेवता किंवा घरासाठी तुम्ही इतकं सगळं करता आणि म्हणूनच मी चांगल्या पद्धतीने नोकरी करते आणि मला एक प्रोत्साहन मिळतं, बळ मिळतं. असं इतकं छान तिनं आपल्या सासूबद्दल लिहिलेलं असतं की ती म्हणते मला आई तर माझ्या प्रेरणास्थानी आहेच आहे, पण त्याहीपेक्षा म्हणजे जेव्हा मी लग्न होऊन तुमच्या घरी आले आणि त्यावेळेस माझं प्रेरणास्थान किंवा मला प्रोत्साहन देणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल तर त्या माझ्या सासूबाई आहेत. त्या मला इतकं सांभाळून घेतात, इतकं मला वेळेवर डबा देतात, अगदी मुलीसारखं माझ्यावरती प्रेम करतात. असं ती खूप छान त्याच्यामध्ये काव्यात्मक याच्यामध्ये लेख लिहिलेले असते. आणि मग इकडं लेख वाचत असतात आणि इकडं सासूबाईच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं. आणि मग सासूबाईला जेव्हा स्टेजवर बोलवलं जातं त्यावेळेस त्या म्हणतात की मला मुलगी नाही, मला मुलगी नव्हती म्हणून मला खूप वाईट वाटत होतं, परंतु माझ्या सुनाच्या रूपातच मला आता आज मुलगी मिळालेली आहे आणि मी धन्य झाले. मी एक सासू म्हणून न घेता मी तिची आईच आहे असं मी स्वतःला समजून मी तिची आत्तापर्यंत जे पण काय असेल काळजी घेतले असं त्या सासूबाई पण मत व्यक्त करतात. आणि त्या स्टेजवर दोघी जसं आईची आणि मुलीची भेट असते, आई आणि मुलगी जसं गळा भेट करतात, तसं सून आणि सासू ह्यांची अगदी म्हणजे घट्ट काय म्हणतात प्रेमाचा एक महापूर त्या ठिकाणी आलेला असतो असं म्हणायला काही हरकत नाही. असं आजच्या काळामध्ये इतकं सासूवरती प्रेम किंवा सुनेवरती प्रेम असणं थोडं दुर्मिळच आहे. आणि ही नात्याची कडी विणण्यासाठी, नातेसंबंध टिकवण्यासाठी, कुटुंब व्यवस्था टिकवण्यासाठी ही खूप जमेची बाजू आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून नातं कोणतं का असेना, आपल्या आयुष्यामध्ये आलेलं, आपल्या वाटेला आलेलं किंवा आपल्या सहवासाने आपण एकमेकाच्या नात्यामध्ये गुंतलेलं असेल, मग ते कुटुंबात असेल किंवा आपण ज्या सामाजिक संस्थेमध्ये काम करतो तिथं असेल किंवा जिथं आपण नोकरी करतो सहकार्यासोबत असेल तिथं असेल किंवा मित्रपरिवार, मैत्रीण मित्र मैत्रीण परिवार असेल, त्या ठिकाणी आपण विश्वासाने जी नातेची वीण विणलेली असते ती मात्र घट्ट करण्यासाठी एकमेकाची काळजी, एकमेकाचा आदर, मतांना महत्त्व, काय म्हणतात आपुलकी, प्रेम ह्या सगळ्या गोष्टीमुळं कोणतंही नातं खूप छान बहरतं, टिकतं आणि आयुष्य सुंदर करण्यासाठी नाती ही असलीच पाहिजे. कारण शेवटी मनुष्य हा, माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. त्यामुळे तो समाजाला सोडून किंवा एकटा राहू शकत नाही. त्यामुळं ही नाती जर आपल्यासोबत असतील, मग कोणतीही असतील, तर ती नाती आपण जपत जपत त्या नात्यामध्ये काय म्हणतात त्याला, वाढ करत करत नातीही अशी वाढत गेली पाहिजे, असं घटत गेली नाही पाहिजे. मी नवरा सीमित माझा संसार असं नाही, तर माझा नवरा असेल, माझ्या नवऱ्याचे आईवडील असतील, माझे आईवडील किंवा माझी मुलं, माझे मित्रपरिवार, माझं सहकारी, माझे शेजारी, असं असं सगळा हा नात्यांचा पसारा आहे तो वाढत वाढत गेला पाहिजे. आणि हे जीवन अगदी नात्यांनी भरून काय भरून वाहत गेलं पाहिजे. काय म्हणतात, वाहत्या त्या गंगेप्रमाणे असलं पाहिजे. त्या नात्याचा दरवळ आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या उदबत्तीप्रमाणे, सुवासिक फुलाप्रमाणे असला पाहिजे. मग कशाला मानसिक रोग होतो आहे आणि मग कशाला मनाचं खच्चीकरण होतं आहे. कोणती शुगर, कोणती BP, काहीच आपल्याला कोणताच आजार होणार नाही जेव्हा आपण एकमेकासोबत अगदी मी तुझ्यासोबत आहे, मी आहे ना, मी आहे ना, हे वाक्य आयुष्याला एक बळ देऊन जातं. म्हणून आपण वेळोवेळी प्रत्येकांना आदर, आधार हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत नातेसंबंधाबद्दल. आज इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट करा किंवा तुमचे प्रश्न असतील नातेसंबंधासंबंध संदर्भाने की बाबा कोणतं नातं कसं टिकवलं पाहिजे, नात्यात एक बॉन्डिंग कसं निर्माण केलं पाहिजे, त्यासाठी आपण कोणत्या गोष्टीचा प्रयत्नपूर्वक प्रयत्न केला पाहिजे, या संदर्भाने काही प्रश्न असतील, समस्या असतील तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद. स्वयंभव.